नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे चार जून दोन हजार पंचवीस. तुम्हाला म्हणलो की तुम्ही काय करा शेतकऱ्यांनो, सात तारखेपर्यंत तुम्ही शेतं तयार करून घ्या, कारण की राज्यामध्ये सात, आठ, नऊ आणि त्याच्यानंतर तेरा ते अठरा राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. जर तुम्ही ह्या पाच सहा दिवसामध्ये शेतं नाही तयार केले तर तुमची पेरणी वीस जूनच्या नंतर होणार आहे, कारण की सात, आठ, नऊला पाऊस पडणार आहे आणि तेरा ते अठरा मुसळधार पडणार आहे. आणि पाहू शकता मी स्वतःहून देखील या ठिकाणी पेरायलो, तर तुम्हाला दाखवू शकतो. आज आहे चार जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, आणखीन पाच, सहा, सात म्हणजे तीन दिवस आणखीन तुम्हाला शेतीचे कामं करायला वेळ आहे. तुम्ही असं पाळी घालून घ्या, कारण की राज्यात सात जून, आठ जून, नऊ, दहाच्या दरम्यान एकदा थोडा पाऊस येणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जर त्या काही शेतकऱ्याचे दहा जूनपर्यंत शेतं नाही तयार झाले.